नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षालाही अपेक्षित यश मिळालं नाही. शरद पवार गटाचे केवळ दहा आमदार निवडून आले. असं असताना निवडणूक झाल्यानंतर खानदेशी बडा नेता आता शरद पवार यांची साथ सोडण्याच्या तयारीत. जळगावातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते माजी मंत्री गुलाबराव देवकर हे अजित पवार गटात प्रवेश करणार. जवळपास पाच हजारपेक्षा जास्त कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे गुल गुलाबराव देवकर यांच्यासोबत अजित पवार गटात प्रवेश करणार आहे. अजित पवार गटात जाणार असल्याचं गुलाबराव देवकर यांनी सर्वात आधी मीडियाच्या माध्यमातून सर्वांना सांगितले होते. त्याचबरोबर माजी मंत्री जळगावातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते गुलाबराव देवकर हे अजित पवार गटात प्रवेश करणार आहे आणि अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची देवकर यांनी भेट घेतली आहे. त्याचबरोबर सोमवारी ते अजित पवार यांची भेट घेणार आहे. अजित पवार यांच्या भेटीनंतर प्रवेश सोहळा कधी आणि कुठे घ्यायचा याबद्दलचा निर्णय होईल, अशी माहितीही गुलाबराव देवकर यांनी दिली आहे. चिंतन बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी सत्तेत जायला हवं असं सांगितलं होतं. अजित पवार गटात जाण्याबद्दल निर्णय घेतला होता. कार्यकर्त्यांच्या सूचनेनुसार अजित पवार गटात प्रवेश करणार आहे. जळगाव ग्रामीण मतदारसंघातले तसेच जिल्ह्यातील अनेक कार्यकर्ते राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश पदाधिकारी तसेच कार्यकर्ते हे अजित पवार गटात प्रवेश करणार आहे, असंही गुलाबराव देवकर यांनी म्हणाले. विधानसभा निवडणुकीत पराभवाचा धक्का बसवत नाही तोच जळगाव जिल्ह्यात गुलाबराव देवकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते अजित पवार गटात प्रवेश करणार आहे. त्याचमुळे राष्ट्रवादी शरद पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. तर आगामी दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये जळगाव जिल्ह्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाला मोठं बळ या निमित्ताने मिळणार आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.